राज्यात सध्या सगळीकडे जोरदार पाऊस सुरू आहे. निसर्ग पूर्णपणे हिरवागार झालाय. डोंगर दऱ्या पाण्यानं तुडुंब भरून वाहत आहेत. त्यातच डोंगरातून निघणारे अनेक धबधबे तरुणाईला भुरळ घालत असून हे तरुण वादळ वाऱ्याचा विचार न करता बाहेर फिरायला जात आहेत. त्यांना त्याचा मोह आवरत नाहीये. अशाच पावसात निसर्गाचा आनंद घेण्यासाठी पुण्यातल्या सिंहगड किल्ल्यावर लाखो पर्यटक दरवर्षी येत असतात. मात्र या ठिकाणी सुरक्षेच्या अनुषंगानं उपाययोजना नसल्यामुळं सातत्याने दुर्घटना घडत असतात. अशीच एक दुर्घटना परवा घडली आहे, ज्यामध्ये Gautam Gaikwad नावाचा एक चोवीस वर्षांचा तरुण लघवी करून येतो म्हणून सांगून गेला, तो परतलाच नाही. परवा रात्रीपासून त्याचा शोध सुरू होता, मात्र अजूनही तो सापडलेला नाही. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. परवा सिंहगडावर नेमकं गौतम सोबत काय घडलंय, अचानक तो कुठे गायब झालाय, दोन दिवस उलटून गेले तरी तो सापडत का नाहीये, पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra bhumi. पुणे सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये पसरलेला जिल्हा, जिथं मराठा साम्राज्याचा इतिहास रचला गेला. त्यामुळे या जिल्ह्यात अनेक किल्ले आहेत, ज्यामध्ये काही किल्ले हे आजही पर्यटकांसाठी आकर्षक ठरत असतात. त्यापैकीच एक पुण्याच्या नैऋत्य दिशेला पंचवीस किलोमीटर लांबीवर असलेला सह्याद्रीच्या घनदाट आणि उंच डोंगरावर वसलेला सिंहगड किल्ला आहे, ज्याला पूर्वी कोंढाणा म्हणून ओळखलं जायचं. याच किल्ल्याचा इतिहास तसा मोठा आहे, पण त्याहून मोठा आहे ते याचं सौंदर्य, आणि हे सौंदर्य नेहमीच तरुणाईला भुरळ घालत असतं. त्यामुळे पावसाळ्यात या ठिकाणी फिरायला जाणाऱ्यांची गर्दीही चांगलीच असते. असंच स्वप्न पाहून Gautam Gaikwad हा त्याच्या मित्रांसोबत पावसाळी ट्रिपसाठी सिंहगडावर आला होता. तो मूळचा सातारा जिल्ह्यातल्या फलटणचा, मात्र नोकरीनिमित्त हैदराबादमध्ये होता. सुट्टी मिळाली असल्यामुळे त्यानं मित्रांसोबत फिरायला जायचं ठरवलं आणि महेश शिंदे, हिमांशू शिंदे, वैष्णवी आलगुडे आणि सूरज माळी असे पाच जण पुण्यातल्या या सिंहगडावर फिरायला आले. मजा मस्ती करत असतानाच किल्ला चढायला त्यांनी सुरुवात केली. तेव्हाच किल्ल्यावर जोरदार पाऊस सुरू झाला. त्याचबरोबर दाट धुकं होतं, त्यामुळे त्यांना चढायला अवघड जायचं, पण त्यांनी चढाई सुरूच ठेवली. शेवटी बुधवारी दुपारी साडेचारला ते सगळेजण किल्ल्यावरती पोहोचले. सगळीकडे दाट धुके असल्यामुळे त्यांना वेळेचंही भान राहिले नाही, त्यामुळे त्यांना किल्ल्यावरच संध्याकाळ झाली. पण नंतर त्यांनी हळूहळू गड उतरायला सुरुवात केली. ते किल्ल्याच्या तानाजी कड्याजवळ आले तेव्हा गौतमला लघवी आली, पण ग्रुपमध्ये एक मुलगी असल्यामुळे त्यानं लघवीसाठी बाजूला जाण्याचा विचार केला. त्याने तसं त्याच्या मित्रांना कळवलं आणि तो त्यांच्यापासून थोडा दूरवर जाऊन लघवी करत होता. पण अचानक तिथं जोरदार वारं सुरू झालं. तिथले धुके दाट होते, सगळीकडे आपल्याला पाहिलं तर पांढरं दिसत होतं. त्यामुळे गौतम नेमका कुठे गेला हे त्याच्या मित्रांना कळालं नाही. त्यांनी थोडा वेळ त्याची वाट पाहिली, पण तो परत आलाच नाही. तेव्हा सगळेजण घाबरले आणि त्यांनी त्याचा शोध सुरू केला. ते त्याला मोठमोठ्याने आवाज देत होते, पण त्याचा काहीच प्रतिसाद येत नव्हता. गौतमचे मित्र त्याला वेड्यासारखे शोधत होते, पण गौतम मात्र कुठेच दिसत नव्हता. दिवस मावळत चाललेला, संध्याकाळचे सहा वाजले तरी गौतम काही सापडत नव्हता. तेव्हा त्यांच्यातल्या एकानं शंभर नंबर डायल केला आणि तात्काळ पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलीस अधिकारी सचिन वांगडे यांनी लगेचच P S I Dilip Shinde, Gulab Ambekar आणि हवालदार समाधान चोरमलेला तातडीनं घटनास्थळी पाठवलं. त्यांनी सोबतच हवेली आपत्ती व्यवस्थापन पथकालाही घटनेची माहिती दिली आणि मदतीला बोलावून घेतलं. मात्र पोलीस जेव्हा घटनास्थळी पोहोचले तेव्हा किल्ल्यावर जोरदार पाऊस सुरू होता. रात्र झाली होती, सगळीकडे अंधार पसरला होता. त्यामुळे पोलिसांना गौतमचा शोध घेण्यासाठी अडथळा आला. पण जेव्हा आपत्ती व्यवस्थापनाचे तानाजी भोसले यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली तेव्हा त्यांना त्याची चप्पल दिसली, पण तो काही दिसत नव्हता. तेव्हा असा अंदाज लावण्यात आला की गौतम जेव्हा लघवी करण्यासाठी आला तेव्हा जोरदार वारं सुरू होतं, त्यामुळे त्याचा तोल गेला आणि तो दरीत कोसळला. पुढे पथकानं दरीत शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र रात्री अकरा वाजले होते, दरीत काहीच दिसत नव्हतं. वरतून धुवाधार पाऊस सुरू होता, म्हणून पोलिसांनी रात्रीचा शोध कार्य जे आहे ते थांबवलं. सकाळी पुन्हा सहा वाजेपासून त्यांनी गौतमचा शोध घ्यायला सुरुवात केली, पण दिवसभर शोधूनही गौतम काही सापडला नाही. त्यामुळे नेमका गौतम कुठे आहे, तो जिवंत आहे की त्याचा मृत्यू झाला, त्याची कुठलीच माहिती पोलिसांच्या हाती लागलेली नाही. विशेष म्हणजे तो तोल जाऊन दरीत पडला की आणखी काही त्याच्यासोबत काय घडलंय हे देखील ठोसपणे सांगता आलं नाही. कारण हवेली पोलिसांनी जेव्हा सीसीटीव्ही फुटेज तपासलं तेव्हा त्यांना गडावरून एक व्यक्ती पिवळी हुडी घालून लपून छपून जाताना दिसली होती. पोलिसांनी गौतमच्या मित्रांना ते फुटेज दाखवलं, मात्र त्या व्यक्तीची ओळख पटवता आली नाही. त्यामुळे या प्रकरणाचं गूढ आणखीच वाढत चाललंय. गौतमच्या कुटुंबाला घटनेची माहिती देण्यात आली असून ते पूर्णपणे खचून गेले. गौतम हा त्यांचा एकुलता एक मुलगा होता, त्यामुळे गायकवाड कुटुंबाचं छत्र हरपलंय. पोलिसांकडून गौतमसह त्या हुडीवाल्याचाही शोध घेतला जातोय, मात्र पावसामुळे त्यांना जास्त खोल दरीमध्ये जाता येत नाही. पण या घटनेनं पुन्हा एकदा पर्यटकांचा हुल्लडपणा किती धोकादायक ठरू शकतो याचा सर्वांना भान आणून दिलंय. प्रशासनाकडून किल्ल्यावर जाणाऱ्या पर्यटकांना सुरक्षेसाठी उपाय केले जात असल्याचं देखील बोललं जाऊ लागलंय. राज्यभरात सगळीकडे पावसानं थैमान घातलं असताना प्रशासनानं पर्यटकांना किल्ल्यावर का जाऊ दिलं असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. पण कुठेतरी त्या मुलांची ही चूक आहे, त्यांनी योग्य काळजी घ्यायला हवी होती. त्यांच्या निष्काळजीपणामुळेच गौतमला आपला जीव गमवावा लागलाय का? त्यामुळे जर तुम्ही अशा परिस्थितीत फिरायला जात असाल तर व्यवस्थित काळजी घ्या आणि कुणाला एकटं सोडू नका. बाकी तुम्हाला या घटनांबद्दल काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.